उत्साहपूर्ण वातावरणात Pratapgad आणि वाई येथे शिवप्रताप दिन साजरा. नमस्कार, मी श्री संजीव महामुनी, वाई महाबळेश्वर तालुका प्रतिनिधी. ढोल ताशांचा निनाद, झांज व तुताऱ्यांचा आवाज, धाडसी खेळांचे प्रात्यक्षिक, शासकीय अधिकारी व मान्यवरांची उपस्थिती, मावळ्यांसह शिवप्रेमींची अलोट गर्दी, अशा भक्तिमय वातावरणात Pratapgad वर हेलिकॉप्टरमधून शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यावर पुष्पवृष्टी करून मोठ्या दिमाखात शिवप्रताप दिनाचा सोहळा संपन्न झाला. सकाळच्या प्रसन्न वातावरणात मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख, कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन, अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे यांच्या हस्ते भक्तिमय वातावरणात आई भवानी मातेची महापूजा करण्यात आली. भवानी मातेच्या आरतीनंतर मानाच्या पालखीची पूजा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांची पालखीमधून मान्यवरांच्या हस्ते मिरवणूक काढण्यात आली. परिसरातील शालेय विद्यार्थ्यांचाही या सोहळ्यात सहभाग होता. पालखीचे शिवरायांच्या अफाट अश्वारूढ पुतळ्याजवळ आगमन झाल्यावर पुतळ्यास व पालखीस पुष्पहार अर्पण करून भक्तिमय वातावरणात पूजा करण्यात आली. त्यानंतर सातारा पोलीस दल बँड बँड पथकाने धून वाजवून मानवंदना दिली. यावेळी वाईचे प्रांताधिकारी राजेंद्र कचरे, महाबळेश्वर नगर परिषदेचे मुख्याधिकारी योगेश पाटील, शिक्षणाधिकारी शबनम मुजावर यांचेसह अनेक विभागांचे अधिकारी, नागरिक, शिवप्रेमी प्रचंड संख्येने उपस्थित होते.
शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सातारा यांचंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज के जय! माननीय श्री विश्वास साहेब, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सातारा यांचंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. माननीय श्री विनोद सावंत साहेब.